शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यंदा तुम्ही उन्हाळी कांद्याचे बियाणं रोप तिथं टाकणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं तणनाशक कोणतं वापरणं गरजेचं आहे आणि रोपाची कशा पद्धतीनं तिथं आपण काळजी घेऊ शकतो या संदर्भात सविस्तर माहिती मी तुमचा मित्र विशाल इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कांदा पिकात जर विचार केला, रोप टाकल्यानंतर आपल्याला कांद्याच्या रोपाची तिथं मर वगैरे झालेली पाहायला मिळू शकते किंवा शेतकरी मित्रांनो ते अचानक तिथं खराब बुडून सडलेलं पाहायला मिळू शकतं. तर याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, हे काही ठळक ठळक महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कांद्याच्या बियाण्याला बीज प्रक्रिया तिथं करणं खूप गरजेचं आहे. तर ती बीज प्रक्रिया आपण कशी करू शकतो ते सुद्धा मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस कांद्याचं रोप टाकतो तर ती जमीन आपल्याला भुसभुशीत असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त पाणी न साचणारी जमीन तिथं असणं गरजेचं आहे. पाण्याचा जास्तीत जास्त निचरा होणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, रोप टाकताना कच्च्या शेणखताचा आपल्याला तिथं वापर कर थोडंफार जे शेणखत आहे तर ते आपल्याला ज्या ठिकाणी पाच गुंठे दहा गुंठे ठिकाणी जिथं रोप टाकतोय तर त्या ठिकाणी आपल्याला शेणखताचा सुद्धा वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हे जे खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यावेळेस रोप टाकतो तर त्यावेळेस शेतकरी मित्रांनो आपल्याला खत व्यवस्थापन करताना प्रति दहा गुंठे क्षेत्रासाठी आपल्याला पंचवीस किलो सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच्यासोबतच साप पावडर अडीचशे ग्रॅम किंवा शेतकरी मित्रांनो इथं तुम्ही रोको बुरशीनाशक सुद्धा घेऊ शकता अडीचशे ग्रॅम. त्याच्यासोबतच आपल्याला ह्युमॉल गोल्ड ज्याच्यामध्ये पोटॅश ऑफ ह्युमेट आहे, प्युअर स्वरूपातलं अठ्ठ्याण्णव टक्के स्वरूपातलं ह्युमिक ॲसिड असलेलं ह्युमॉल गोल्ड आपल्याला अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे मिक्स करून आपल्याला जिथं रोप टाकायचं आहे तर त्या वाफेमध्ये आपल्याला रोप टाकण्यापूर्वीच ही जी प्रक्रिया आहे किंवा हे जे खत व्यवस्थापन आहे तर ते तिथंच करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो काय होतं आहे, आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन रोपं कांदा बियाणं तिथं उपलब्ध होत आहे, परंतु सध्याच्या काळात या वर्षी तरी कांद्याच्या बियाण्याचा तिथं तुटवडा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे जेव्हा कधी तुम्ही कांदा बियाणं खरेदी करून घेणार आहात तर अशा टायमाला आपल्याला त्या कांद्याच्या बियाण्याची उगवण क्षमता किती आहे तर ते घरच्या घरी सगळ्यात अगोदर एखाद्या पोत्यामध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये आपल्याला शंभर बिया टाकून तिथं चेक करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्याला आपल्या कांद्या बियाण्याला तिथं बीज प्रक्रिया करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण सुरुवातीच्या काळात आपण ज्यावेळेस कांद्याच्या बियाण्याची पेरणी करतो किंवा कांदा बियाणं टाकून देतो तर अशा काळात सुरुवातीच्या काळात जी काही मर वगैरे होत असते तर ती मर वगैरे होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला मी तुम्हाला एक तिथं तीन औषधं सांगतोय. या औषध औषधांपैकी तुम्ही कोणतंही औषध बीज प्रक्रिया करण्यासाठी तिथं निवडू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो इलेक्ट्रॉन, यू पी एल कंपनीचं इलेक्ट्रॉन या नावाचं एक बुरशीनाशक प्लस कीटकनाशक असलेलं नवीन प्रोडक्ट उपलब्ध आहे. तर तुम्ही प्रति एक किलो बियाण्यासाठी पाच मिली इलेक्ट्रॉनचा तिथं बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो एंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या नावाचं एक बुरशीनाशक आहे, प्रति एक किलो बियाण्यासाठी तुम्ही चार ते पाच ग्रॅम स्प्रिंट या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला ते भेटलं नाही तर तुमच्या तिकडे झेलोरा या नावाचं बुरशीनाशक जर भेटलं, बी एस एफ कंपनीचं आहे मित्रांनो, झेलोरा हे बीज प्रक्रियेसाठी सुद्धा चांगलं आहे. तर याचं बीज प्रक्रिया करताना तुम्ही प्रति किलो बियाण्यासाठी दोन ते तीन मिली वापर करू शकता. मित्रांनो, हे जे तिन्ही बुरशीनाशक औषधं मी तुम्हाला सांगितलेत, तर बीज प्रक्रिया करताना याच्यासोबत तुम्हाला पाणी वगैरे टाकण्याची गरज नाही. फक्त औषध टाकल्यानंतर हे ॲटोमॅटिक आपल्या बियाण्याला तिथं चिकटलेलं पाहायला मिळणार आहे. आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला एक दोन तास झाडाच्या सावलीमध्ये जे काही बियाणं आहे तर ते सुकू देणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही कांद्याचं बियाणं आहे तर ते फुकून घ्या. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही मर वगैरे आहे तर ती होणार नाही जर तुम्ही बीज प्रक्रिया केली तर. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांद्या पिकासाठी नेमकं तणनाशकाचा कोणता कोणत्या तणनाशकाचा आपण तिथं वापर करू शकतो, कांद्याच्या रोपासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो, अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, कांद्या तणनाशकाला ज्यावेळेस तुम्ही लागवड करू म्हणजे कांद्याचं रोप लागवड करता, म्हणजे कांद्याचं रोप अगो अगोदर आपण नर्सरी तयार करतो, रोपवाटिका करतो, लागवड केल्यानंतर जे प्रमाण आहे ते अगोदर सांगतो. आणि कांद्याच्या रोपाला म्हणजे डायरेक्ट तुम्ही कांद्याचं बियाणं फुकलं असेल तर पंधरा वीस दिवसांनी त्याचं प्रमाण वेगळं आहे, कारण शेतकरी मित्रांनो रोपं हे कमी दिवसाचे असतात, झटका वगैरे बसू शकतो, तर त्याच्यासाठी त्याचं प्रमाण आपल्याला वेगळं वापरायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस कांदा लागवड करता तर अशा टायमाला आपल्याला गोल हे जे तणनाशक आहे तर हे कंपल्सरी घ्यायचं आहे. गोल आपल्याला वीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आता टर्गा सुपर आणि एजिल हे दोन ऑप्शनल आहे. तुम्ही एकतर टर्गा सुपर पस्तीस मिली घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो एजिल या नावाचं जे तणनाशक आहे तर ते वीस मिली घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, एजिलमध्ये प्रोपॅक्युझेफॉप आहे, टर्गा सुपरमध्ये क्विझल्फॉप इथेला इथाईल आहे, हे दोन घटक वेगवेगळे आहेत, परंतु गोलला अजून काही चॅलेंज नाही, त्याच्यामध्ये ऑक्झिफ्लुरोफेन आहे, तर हा आपल्याला कंपल्सरी घ्यायचा आहे वीस मिली, एजिल वीस मिली घ्यायचा आहे किंवा शेतकरी मित्रांनो टर्गा सुपर पस्तीस मिली, हे आपल्याला कांदा लागवड केल्यानंतरचं प्रमाण आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तिकडं धानुका कंपनीचं नवीन आलेलं आहे वन किल या नावाचं तणनाशक उपलब्ध असेल तर तुम्ही प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी पस्तीस मिली या तणनाशकाचा तिथं वापर करू शकता. फक्त एकच वापरायचं आहे, मग बाकीचं आपल्याला काहीच वापरायचं नाही. आता हे झालं कांदा लागवड करून झाल्यानंतरचे तणनाशक. प जर तुम्ही रोप टाकलं असेल, नेमकं रोपाला किती प्रमाण वापरायचं? शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही रोप टाकलं असेल तर फवारणी करताना गोल आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी दहाच मिली घ्यायचं आहे. त्याच्यासोबत जर एजिल वापरणार असाल तर दहा मिली घ्या, टर्गा सुपर वापरणार असाल तर पंधरा ते वीस मिली घ्या. तर हे रोपा रोपवाटिकेसाठी वेगळं प्रमाण आहे, आपल्याला अर्ध प्रमाण रोपवाटिकेसाठी घेणं गरजेचं आहे. आता फवारणी करून झाल्यानंतर जर तुमच्या कांद्याच्या रोपाला झटका, शॉक वगैरे जर बसला, जास्त प्रमाण चुकून जर तुमच्याकडून जर झालं तर अशा टायमाला तुम्ही झिंक हे जे काही अन्नद्रव्य आहे तर ते फवारणीमध्ये वापरू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला पंचवीस ग्रॅम फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोपवाटिकेची अशा पद्धतीनं आपल्याला तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. त्यातली त्यात जर तुमच्या तिकडं हुमणी अळी असेल, हुमणी अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल, आपल्या रोपाचे जे मुळं आहेत तर ते जमिनीमध्ये सडलेले पाहायला मिळत असेल तर अशा टायमाला आपल्याला डेंटासू या नावाचं एक कीटकनाशक आहे. आपल्याला प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी पंधरा ते वीस ग्रॅम एका पंपाला भ- पंपामध्ये टाकून फवारणी पंपाचं नोजल काढून आपल्याला आपल्या जे काही वाफा आहे, आपल्या गा कांद्याच्या रोपात जो काही वाफा आहे तर त्याच्यामध्ये डायरेक्ट ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं सध्याच्या काळात तुम्ही कांद्याच्या रोपाची व्यवस्थापन करा, खूप चांगल्या प्रकारे फायदा तुमच्या कांद्याच्या रोपाला चांगल्या प्रकारे वाढीसाठी झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.